स्मित हास्य. एका हॉटेलमधील वेटरने एका ग्राहकाला सकाळच्या वेळी स्मित हास्यासह चहा दिला. त्या वेटरच्या स्मित हास्याने कमाल केली. त्या ग्राहकाचं आयुष्य अगदी एकसुरी होतं. पण त्या चहाच्या एका कपाने जणू त्याच्या जीवनात नव्या शाखा फुटल्या. तो आनंदित झाला आणि त्याने 50 रुपये टीप स्वरूपात दिले. वेटरला कधी कल्पनाही नव्हती की एका स्मित हास्यासाठी त्याला अशी बक्षीस मिळेल. तोही आनंदित झाला आणि त्याने 20 रुपये एका भिकाऱ्याच्या हातात दिले. सकाळीच 20 रुपये मिळतील असं त्या भिकाऱ्यालाही वाटलं नव्हतं. तो आनंदित झाला आणि काल उपाशी झोपलेल्या आपल्या आईला भेटण्यासाठी धावत निघाला. रस्त्यात वर्दळ असलेल्या रस्त्यावर तो एका लहान गाढवाला धावत उचलतो आणि प्रेमाने त्याच्या डोक्यावरून हात फिरवतो. हे दृश्य एका महागड्या गाडीत बसलेल्या अतिश्रीमंताने पाहिलं आणि त्याच्या मनात आलं की ज्या गाढवाशी आपला काहीच संबंध नाही त्यावरही प्रेम करणारा हा भिकारी खरा श्रीमंत आहे. आणि मी जो माझ्या कंपनीतील मजुरांना, गाडीच्या ड्रायव्हरला किंवा माझ्या कुटुंबियांना दुर्लक्षित करतो, खरा श्रीमंत कसा असू शकतो? त्या श्रीमंताने आनंदाने ड्रायव्हरला आणि कंपनीतील मजुरांना हजार हजार रुपये बक्षीस दिलं. शेठकडून मिळालेल्या 1000 रुपयांनी ड्रायव्हर खूप आनंदित झाला आणि तो कुटुंबासोबत समुद्रकिनारी फिरायला गेला. तो आज खूप आनंदी होता. तो गाडीतून उतरला आणि त्याचवेळी एक तरुण उभा होता. दोघांच्या नजरा क्षणभरासाठी मिळाल्या आणि तो तरुण समुद्राला पाठ करून परत चालू लागला. आणि अचानक मागे का फिरलात? त्या अज्ञात तरुणाने उत्तर दिलं, भाऊ, मी जीवनाला कंटाळलेला माणूस आहे. आत्महत्या करायला आलो होतो, पण मी एक संकल्प केला होता की जर एखाद्या माणसाच्या चेहऱ्यावर हसू पाहिलं तर आत्महत्या करणार नाही. तुमच्या आनंदाने माझं आयुष्य वाचवलं आहे. Thank you. या प्रकारे आपल्या चेहऱ्यावरचं एक हसू कित्येकांच्या जीवनात अमर्याद आनंद निर्माण करू शकतं, ज्याची आपण कल्पनाही करू शकत नाही. आता आपण कुठे आहोत?
ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत अशा भविष्याच्या चुकीच्या कल्पनांमध्ये आपण आपल्या जीवनातील आनंद हरवून बसतो. म्हणून प्रत्येक क्षण आनंदाने जगायला शिका. जगणं रोज शिकवतं की जिवंत राहायला शिक. सांधत राहशील तरीही तुटणं थांबणार नाही, पण शिवायला शिक. म्हणून मन भरून जगा, मनात भरून नाही. स्मित हास्य या कथा वाचनाचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.